12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले भीमाशंकर देवस्थान या ठिकाणी देवदर्शनासाठी भाविकांकडून लुटमार सुरू असल्याच्या घटना सतत घडत असून याबाबत माध्यमांनी बातम्या प्रसारित करून देखील ही लुटमार थांबत नसल्याने भाविकांकडून संताप व्यक्त केला जातोय. आता तर थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नातेवाईकांकडून देवदर्शनासाठी वसुली करण्यात आल्याच्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी आहे की दिनांक 17 जून रोजी प्रधानमंत्री मोदी यांची भावजय ज्योतिबेन मोदी पुतणी हे आपल्या कुटुंबासह भीमाशंकर या ठिकाणी देवदर्शनासाठी आले असता मंदिरापर्यंत सोडण्यासाठी 2000 रुपयांची मागणी करण्यात आली. मोदींच्या भावजई या वयोवृद्ध असल्याने त्यांनी नाईलाजाने 1000 रुपये दिले. यानंतर त्यांना मंदिराकडे सोडण्यात आले. नंतर आणखी एका एजंटने देवदर्शन करून देण्यासाठी 500 रुपयांची मागणी केली. याबाबत प्रधानमंत्री मोदी यांच्या पुतणी सोनल मोदी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पुजाऱ्यांना त्यांनी त्यांची ओळख सांगितल्यानंतर त्यांना देवदर्शन करून देण्यात आल्याचे सोनल मोदी यांनी स्थानिक पत्रकारांना सांगितले आहे. दरम्यान भीमाशंकर दर्शनासाठी राज्य तसेच परराज्यातून भाविकांची संख्या प्रचंड वाढली असून याचाच गैरफायदा स्थानिक पुजारी व एजंट घेत असून प्रचंड वसुली सुरू असल्याच्या तक्रारी वाढत असल्याने जनतेतून प्रचंड मोठी नाराजी व्यक्त केली जात असतानाच आता थेट प्रधानमंत्री मोदींच्याच नातेवाईकांना लुटण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. JUNNAR TIMES, Bhimashankar.